खरं म्हणजे आज देशामध्ये परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. आपल्याला वाटत असेल की नाही, काही झालं, चाललाय देश चाललाय, परंतु असं एवढी इझी परिस्थिती राहिली नाही. आपल्याला जर काही समजत असेल की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हटलं जातं, त्याच पद्धतीने आपण हे ओळखायला पाहिजे की बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये जे संविधान दिलेलं आहे, त्या संविधानामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय याच्यावर आधारलेले संविधान आहे. आणि हे संविधान सर्व धर्म समभाव आहे, धर्मनिरपेक्ष आहे. परंतु असं असताना सुद्धा आज 22 जानेवारीला काय झालं? 22 जानेवारीला राम मंदिराचं उद्घाटन झालं, त्याबद्दल आपलं काही म्हणणं नाही, पण ते धार्मिक कार्यक्रम होता का हा महत्वाचा प्रश्न आहे. त्या कार्यक्रमामध्ये सर्व शंकराचार्यांनी विरोध केला, परंतु हा कार्यक्रम कोणी केला तर भारत सरकारने केला. भारत सरकारचा या देशाचा पंतप्रधान, त्या युपीचा मुख्यमंत्री आणि संपूर्ण राजकीय मंडळी या कार्यक्रमामध्ये होती. मग हा कार्यक्रम धार्मिक होता की राजकीय होता हा प्रश्न या देशाच्या प्रत्येक माणसाला पडतो की आता धर्म सुद्धा या देशामध्ये माझ्या हिंदू बांधवांना विचारायचं की तुमचा धर्म सुद्धा आज हे राजकारणी मंडळी चालवणार आहे. आणि खरं म्हणजे देशामध्ये जे संविधान असं म्हणतं की या देशातल्या सरकारला कुठला धर्म नसतो, आणि आज या देशामध्ये ज्या पद्धतीने हा देश चालवला जातोय तो पूर्णपणे हळूहळू हुकुमशाहीकडे जातोय हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज देशामध्ये जी परिस्थिती निर्माण केली जाते की या देशामध्ये एकछत्री कारभार कसा चालेल या पद्धतीचं राजकारण देशामध्ये केलं जात आहे. आपण पाहिलं असेल, महाराष्ट्रापासून सुरुवात केली, महाराष्ट्रामध्ये असणारं विरोधी पक्षाचं सरकार उलथवून लावण्यात आलं. त्यानंतर बिहारमधलं विरोधी पक्षाचं सरकार उलथवून लावलं, झारखंडमधलं सुद्धा उलथवून लावण्याचा प्रयत्न झाला, पण झारखंडच्या आदिवासी नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना मी सलाम करतो की त्यांनी या मस्तवाल लोकांची मस्ती उडवली आणि आज त्या तिथं हेमंत सोरेनचं असणारं जे सरकार उखडून टाकण्याचा प्रयत्न झारखंडमधला या जातीवादी मनुवाद्याने केला, पण तेवढ्या समर्पक पद्धतीनं आदिवासी मंडळीनं, कारण झारखंड हा आदिवासी बहुल असणारा तो राज्य आहे आणि त्या आदिवासींनी या देशामधल्या या सवर्ण आणि स्वतःला उच्चवर्णीय समजणाऱ्या लोकांना चपराक दिली आणि परत एकदा झारखंडमध्ये शिबू सोरेनचं, त्याच्या पार्टीचं असणारं सरकार आज या काही तासापूर्वी अस्तित्वात आलं. हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि तुम्ही म्हणत असाल की ह्यांना हे करायचं कशासाठी आहे? हे करण्यामागे अत्यंत मोठं षडयंत्र आहे, जे आपल्या सर्वांच्या लक्षात येत नाही आहे की या देशामध्ये हे जेव्हा संविधान बदलायचं असेल, तेव्हा या संविधान बदलताना तिथे 2/3 मेजॉरिटी तर लागेलच, परंतु या देशामधली दोन तृतीयांश विधानसभेमध्ये सुद्धा, म्हणजे दोन तृतीयांश असणाऱ्या ज्या विधानसभा आहेत या देशामधल्या, त्यांची सुद्धा परमिशन लागेल की अनेक कलम, अनेक ही जी काही महत्वाचं जे देशाचं आपलं संविधानाचा जो बेस आहे तो हलवायचा असेल, तर यासाठी अनेक राज्यांच्या, म्हणजे 2/3 राज्यांचे तिथे त्याची सुद्धा परमिशन लागेल. त्यासाठी या देशामध्ये एक ताकदीनं या जातीवादी मनुवाद्यांचं सरकार वेगवेगळ्या राज्यामध्ये कसे येतील हे पाहिलं जात आहे. तुम्ही म्हणाल, हे करणार काय आहे? तर त्यांचा अजेंडा अत्यंत स्पष्ट आहे. ते असं म्हणतात, हिंदू राष्ट्र करायचं आहे. खरंच काय ह्यांना हिंदू राष्ट्र करायचं आहे? हिंदू राष्ट्र करायचं असतं तर जाती जातीमध्ये तरी भांडणं लावली असती. महाराष्ट्रात आपण पाहतो, कुणबी मराठा, कुणबी मराठा आणि माळी, अनेक जाती जातींमध्ये यांनी भांडणं लावलेली आहे. याचं कारण असं आहे की याने अभ्यास केलेला आहे. ब्रिटिशांनी 200 वर्ष या देशावरती राज्य केलं. कसं केलं? तर त्यांनी धर्माधर्मामध्ये भांडणं लावली. आणि हेच आता हे काळे ब्रिटिश, हे इंडियन ब्रिटिश हीच तोडा फोडा आणि झोडा रणनीती अंगीकारत आहेत. धर्माधर्मामध्ये हिंदू आणि मुस्लिम, दलित वर्सेस सवर्ण, कुणबी वर्सेस मराठा, जाट वर्सेस यादव, अशा पद्धतीची अख्ख्या देशभर भांडणं लावून आपली सत्ता अबाधित ठेवत आहेत. आणि हा त्यांचा प्रयत्न आहे. आणि त्यासाठी हे सर्व पद्धतीनं दाम दंड, म्हणजे साम दाम दंड अशा पद्धतीने ह्या देशाचं हे लोक हातामध्ये ED, CBI, NIA, UAPA असे सर्व कायदे जे जे त्याच्या विरुद्ध बोलतात त्याच्या विरुद्ध लावून या सर्वांना नामवान करण्याचा प्रयत्न केला जातोय. आपण पाहिलं असेल, याच्यानंतर दिल्लीचं सरकार उखडून टाकायचं आहे त्यांना. अनेक सरकार त्यांच्या लाईनीमध्ये आहेत की जी त्यांना या देशामधून या विरोधकांची सरकार हद्दपार करायची आहे. अत्यंत पद्धतशीरपणे डाव आहे, कारण 24ला ते जर इलेक्शन जिंकले तर त्यांचा अजेंडा ठरलेला आहे की या देशामध्ये CAA आणि NRC आणायचं. पहिल्यांदा या देशामधल्या मुस्लिमांना इथे सेकंड सिटीजन म्हणजे दुय्यम दर्जाचं नागरिकत्व द्यायचं. दुय्यम दर्जाचं नागरिकत्व दिलं की त्यांना वोटिंगचा राईट राहणार नाही, त्यांना प्रॉपर्टी खरेदी करण्याचा राईट राहणार नाही. अनेक प्रकारचे हे त्याच्यावरती म्हणजे दुय्यम नागरिकत्वाला अनेक प्रकारची बंधनं येतात, जी पूर्वीच्या काळामध्ये अमेरिकेमध्ये होती. ज्या अमेरिकेमध्ये पूर्वीच्या काळामध्ये असणारे जे त्यांना त्या काळामध्ये निग्रो म्हणाले जायचे, आजच्या काळामध्ये त्यांना ब्लॅक म्हटलं जातं. त्याच्यावर जवळजवळ 80 वर्ष अशा पद्धतीचं होतं की ते पांढऱ्यांबरोबर इक्वल नाही तशी त्यांची भावना होती आणि मग त्यांना कमी दर्जाचं म्हणजे दुय्यम दर्जाचं नागरिकत्व दिलं होतं आणि त्यांना गुलामासारखं वागवलं जात होतं. आणि हीच पद्धत या देशामध्ये या इकडे असणाऱ्या या सत्ताधाऱ्यांना करायचं आहे. तुम्ही म्हणाल मुस्लिमांचं झालं मग आम्हाला काय फरक पडतोय? पण तुम्हाला सुद्धा फरक पडतोय. आज या देशामध्ये हे जरी हिंदू हिंदू म्हणत असले तरी खऱ्या अर्थानं यांना फक्त सनातनी जो धर्म यांचा आहे, जो फक्त आणि फक्त ज्याला सोकळ उच्चवर्णीय म्हणतात, त्यांना त्यांचं या देशावरती असणारा कंट्रोल कुठच्या परिस्थितीमध्ये कमी करू द्यायचा नाही. आणि त्यासाठी या देशामध्ये मध्यच्या काळामध्ये आपल्याला माहित असेल की महाराष्ट्रामध्ये आणि झारखंडमध्ये आंदोलन झालं, मोठं आंदोलन झालं. आदिवासी म्हणाले आम्ही हिंदू नाही, आमचे देव वेगळे, आमची पूजा वेगळी, आमच्या पद्धती वेगळ्या. परंतु जबरदस्तीनं ही मंडळी आदिवासींना नाही तुम्ही हिंदूचा. त्याचबरोबर दलितांचं सुद्धा खरं म्हणजे आज जरी दलित असे स्वतःला म्हणत असतील आम्ही हिंदू आहोत, तरी खऱ्या अर्थानं हिंदू धर्म हा चार वर्णामध्ये विभागलेला आपल्या सर्वांना माहित आहे. स्वतःला उच्च वर्ण समजणारा ब्राह्मण, त्यानंतर दुसरा वर्ण येतो तो क्षत्रिय, ज्याला जाट किंवा मराठा म्हटलं जातं. महाराष्ट्रात मराठा, UP आणि बिहारमध्ये जाट म्हटलं जातं. त्यानंतर तिसरा वर्ण येतो तो वैश्य, जो व्यापार उद्योग करतो. चौथा वर्ण येतो तो शूद्र, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तेली, माळी, कोळी ज्या 18 पगडच्या जाती आहेत त्यांना शूद्र म्हटलं जातं. आणि या चार वर्णामध्ये असणारा हा हिंदू धर्म. मग तुम्ही म्हणाल की मग हे दलित कुठून आले? हे दलित काही हिंदूंमधले नाहीत, ते बाहेरचे आहेत. परंतु हा दुर्दैवानं दलित स्वतःला शूद्र समजतात आणि तो ओबीसी स्वतःला सवर्ण समजतो. हा हा त्यांचा असणारा मूर्खपणा आहे. आणि त्यामुळंच आज सुद्धा त्यांना ज्या पद्धतीने वागवलं जातं, आता नवीन जी स्कीम आलेली आहे स्किल इंडिया, त्याच्यामध्ये आमचे पंतप्रधान काय म्हणतात की देशामधल्या तरुणांनी आता स्किल शिकायला पाहिजे. स्किल शिकायला पाहिजे म्हणजे तेल्याच्या पोराने तेल काढायला पाहिजे, लोहाराच्या पोराने ते लोहाराचं काम करायला पाहिजे, माळाच्या पोराने माळाचं काम करायला पाहिजे, कुंब्याच्या पोराने शेती करायला पाहिजे. या पद्धतीचं स्किल इंडिया नावाचं डेव्हलपमेंट चालू आहे आणि हे करण्यासाठी अत्यंत पद्धतशीरपणे त्यांचा प्रयोग चालू आहे. तुम्ही म्हणत असाल की आमचा पंतप्रधान तर म्हणतो मी 80 कोटी लोकांना रेशन फुकट देतो, 5 किलो राशन देतो दर महिन्याला. ही या गोळवलकर गुरुजीची जी काही पुस्तकं आहेत, जर तुम्ही वाचलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला असं लक्षात येईल की त्यांचं जे विचारधन म्हणून नावाचं एक पुस्तक आहे, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की या देशामध्ये राज्य करायचं असेल तर या देशामधल्या श्रीमंतांना आपल्या हाताशी धरा आणि गरिबांना एवढं गरीब करा की त्यांना तुम्ही एवढं म्हणजे एवढं गरीब करा की त्यांना नंतर तुमच्या भिकेवरती जगावं लागेल. आणि मग अशा वेळेला या देशामधल्या या गरीबातल्या गरीब माणसाला तुम्ही काही दिलं, थोडं जरी दिलं की तो तुमच्या मागे येईल. अरे आज आम्हाला तेच म्हणायचं आहे, देशामध्ये तुम्ही म्हणता जीडीपी वाढते, देश ट्रिलियनची 5 ट्रिलियनची इकॉनॉमी होणार आहे. होणार असेल, जीडीपी वाढत असेल, परंतु या देशामधल्या गरीबाचं काय? अरे ते अडाणी अंबानीची प्रॉपर्टी दर दिवशी डुबल होते, परंतु आमच्या या इथं असणाऱ्या गरीबा, या अमरावतीमध्ये असणाऱ्या गरीब माणसाचं, या देशामधल्या असणाऱ्या तरुणांचं, ज्याला बेरोजगार आहे, काम मिळत नाही, आमच्या शेतकऱ्याच्या धानाला भाव मिळत नाही, आत्महत्या करतायत, त्याचं काय? आणि त्याला तुमची ही भीक नको या देशातल्या माणसाला. या देशातल्या माणसाला हवं या हाताला काम की ज्याच्या स्वाभिमानावरती तो स्वतः जगणार आणि स्वतःच्या कष्टाने तो खाणार आहे. पण दुर्दैवानं या देशामध्ये जी नीती अपनवली जाते की आपण पाहिलं अंबानी अडाणीसाठी अख्ख्या देशाचं ज्या पद्धतीने वाटवं लावलं जात आहे. अरे मोठ्या मोठ्या कंपन्या ज्या पद्धतीने विकल्या जात आहे, आतापर्यंत 2014 पर्यंत या देशामध्ये पब्लिक सेक्टर होत्या, ज्या पूर्वीच्या गव्हर्नमेंटने काढल्या. मग आपल्या माहिती आहे BPCL, नंतर ONGC, अनेक एअर इंडिया पासून अनेक ह्याला पब्लिक सेक्टर म्हणतात, कारण ह्याच्यावरती सरकारी नियंत्रण होतं. सरकारी कंपन्या आपण ज्याला मराठीमध्ये अत्यंत चांगल्या शब्दात म्हणू, त्या कंपन्या 2014 पर्यंत नवीन नवीन LIC वगैरे अशा कंपन्या येत होत्या. 2014 नंतर आजपर्यंत या सरकारने एकही कंपनी काढली नाही, परंतु असलेल्या कंपन्यापैकी जवळजवळ 70 ते 80 कंपन्या विकल्या, प्रायव्हेट भांडवलदारांना विकल्या. त्याचा परिणाम असा झाला की देशामध्ये आज जे काय आरक्षण होतं ते जवळजवळ समाप्त होत चाललेलं आहे, नोकऱ्या संपत चाललेल्या आहे आरक्षणाच्या. आपण पाहिलं असेल शिक्षणामध्ये सुद्धा खाजगीकरणाचं धोरण आणलेलं आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये महाराष्ट्र सरकारने अशी घोषणा केली की 5000 जिल्हा परिषद शाळा आम्ही बंद करतो आहोत. हळूहळू तुमचं शिक्षण बंद करायचं. मध्यंतरीच्या काळामध्ये मुंबईमध्ये आमची PhD करणारी पोरं, त्यांना शिष्यवृत्ती देत नव्हते, ज्याला फेलोशिप म्हणतात ते देत नव्हते. 750 पोरांचा विषय होता. बिचारे महिनाभर त्या आझाद मैदानावरती उघड्यावरती रात्र दिवस आमरण उपोषणाला बसले होते. शेवटी माझ्याकडे आले, आम्ही सरकारला ताकीद दिली आणि आज त्या 750 पोरांची फेलोशिप जी म्हणजे महिन्याला 40,000 रुपये असते त्या PhD करणाऱ्या पोरांना 5 वर्ष, ती आज मिळायला लागली. तर हे जे काय चाललेलं आहे की तुम्ही शिकू नये, तुम्ही शिकून काय उपयोग, अशा पद्धती सरकारचं धोरण आहे. नवीन न्यू पॉलिसी येते, एज्युकेशन पॉलिसी येते, त्याच्यामध्ये तर एवढं संपूर्ण कॉम्प्युटराईज आहे की साध्या पोरांना त्याच्या आई बापाला ते परवडणं शक्य नाही शिक्षण, अशा पद्धतीची पॉलिसी आणत आहे. आणि तुम्हाला शिक्षणापासून परावृत्त करायचं, बहुजनांची पोरं, दलितांची पोरं शिकू नयेत, ही पद्धत या देशामध्ये अत्यंत पद्धतशीरपणे इथे राबवली जाते. आणि म्हणून आपल्याला मी सांगू इच्छितो की हा देश अत्यंत वेगळ्या मार्गाने चाललेला आहे. किंबहुना मी जर त्याच्या पुढे जाऊन सांगितलं की अजून 5 वर्षानंतर या देशाचं पॉप्युलेशन अर्ध केलेलं या देशामध्ये दिसेल, तर तुम्हाला आश्चर्य, तुम्ही म्हणाल काय म्हणतोय हा माणूस. पण त्यांचा हा सुद्धा ठरलेला आहे की ह्या देशामध्ये आता पुढं त्यांना या देशातलं पॉप्युलेशन सुद्धा कमी करायचं आहे. जेव्हा 24ला जर हे सरकार आलं तर या देशामध्ये ज्या पद्धतीनं या देशामधल्या माणसाचा आपण आता सध्या पाहतो आपण, तरुण पोरांना अचानक हार्ट अटॅक येतात, ते काय उभं येत नाहीत.
कसं केलं जातं, केवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्हाला कोविडचे डोस दिले, त्याच्यामुळे तुमच्या शरीरावर काय परिणाम झालाय याचा कोणाला नाही. तिथे अमेरिकेमध्ये वगैरे त्या सर्व दिलेल्या तुमच्यावरती केलेल्या त्या लसीचे सर्व चर्चा चालू आहे. आज तरुण तरुण पोरं अचानक हार्ट अटॅकने मरतायत या देशामध्ये. असं कधी झालं नाही. याचं कारण काय? तर ह्या देशामध्ये याच्या पुढे खऱ्या अर्थानं पॉप्युलेशन म्हणजे जी आम जनता असते त्याची गरज किती होणार आहे हा मोठा प्रश्न आहे. कारण आपण पाहिलं असेल की पूर्वीच्या काळामध्ये बँकांच्या शाखांमध्ये आपण जात असाल, बँकेचे व्यवहार करताना हे 25-30 लोक असायचे. त्यानंतर कॉम्प्युटर आलं, 4-5 लोक शाखा अगदी मॅनेज करतात. ह्याच्या पुढची टेक्नॉलॉजी येते ती म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. त्याच्यामध्ये एखादा माणूस अख्खी ब्रांच नव्हे तर अख्खं तुमच्या अमरावती शहराचं संपूर्ण अख्खा म्हणजे बँकेचा व्यवहार होऊ शकेल. त्यामुळं आता पॉप्युलेशन कमी करण्याची पद्धत येणार आणि त्यामुळे नोकऱ्या जाणार. आपल्या मध्यच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल की महाराष्ट्र सरकार सुद्धा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती इथे भरती करणार होती, परंतु लोकांनी उठाव केला म्हणून कुठेतरी ते कमी झालं. त्यामुळं हे संपूर्ण जग आता बदलत चाललेलं आहे. जगामध्ये एक वेगळ्या प्रकारची सिस्टीम डेव्हलप होत आहे आणि त्यामध्ये जनरल माणसाला आता काही गरज नाही या देशाला. श्रीमंत श्रीमंत लोक राहतील, सुशिक्षित अति सुशिक्षित राहतील आणि संपूर्णपणे ऑटोमेशन आणि कॉम्प्युटरायझेशन होणार आहे. त्यामध्ये आपण सर्व ऑब्सोल्यूट म्हणजे आपण सर्व या त्यांच्या दृष्टीनं नको असलेली माणसं तयार होता, म्हणजे असणारी माणसं या इथे असतील आणि त्यांचं काही दिवसात 2024 इलेक्शन झाल्याबरोबर या देशामध्ये अनेक प्रकारच्या बंदी येतील आणि त्याच्यामध्ये म्हणजे पूर्वी तरी नसबंदी केली त्या काळामध्ये संजय गांधीने, पण यावेळेस तर माणसं मारायला सुद्धा ही देशातली ही सरकार कमी करणार नाही इंग्रजी अशी परिस्थिती आहे आणि ही करत आलेले आहेत. त्यामुळे जाती धर्मामध्ये वाद तर लावतीलच, त्याच्यात पण लोक, कारण आपण पाहिलं असेल की जाती धर्माच्या वादामध्ये कुठचाही उच्च वर्णी मरत नाही, मरतात ती बहुजनांची पोरं, अल्पसंख्याकाची पोरं. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो, हे सर्व बदलायला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावरती जर हा देश चालवायचा असेल तर बाबासाहेबांनी असं म्हटलं की एखादा देशाचा निर्णय घ्यायचा असेल, एखादं महत्वाचं तुम्हाला एखादं नवीन काहीतरी या देशामध्ये संविधानामध्ये बदल करायचा असेल किंवा तुम्हाला नवीन कायदा करायचा असेल तर या देशातला गरीबातला गरीब माणूस समोर आणा आणि त्या कायद्याचा परिणाम त्या माणसावर काय होतो ते विचार करा आणि मग खऱ्या अर्थानं तो कायदा या संसदेमध्ये पास करा. परंतु आज आपण पाहतो, या संसदेत कायदा पास करताना तो अडाणीला उभा केला जातो, अंबानीला डोळ्यासमोर उभं केलं जातं आणि त्याला किती फायदे होतील हे पाहिलं जातं. हे या देशाचं दुर्दैव आहे. आणि त्यामुळंच ही सर्व मंडळी या देशामधल्या आता पाहिलं असेल की अनेक सर्व चॅनेल्स, आता तर अंबानीकडे जवळजवळ 100 चॅनेल्स, न्यूज चॅनल त्याच्याकडे येणार आहेत. आणि ही सर्व मंडळी आपण पाहिलं असेल, राम मंदिरामध्ये सर्व लाईनीमध्ये हजर होती. आणि ह्यामुळं या देशामध्ये पुढे पुढे जगणं कठीण होणार आहे. या देशामध्ये एक प्रकारचा डरचा माहोल, म्हणजे भीतीचा माहोल तयार केलं जात आहे की जेणेकरून जनसामान्य माणसाला जगणं जगणं अत्यंत मुश्किल केलं जात आहे. त्यामुळं आपण कुठच्या जातीच्या, धर्माच्या, त्यापेक्षा आपण माणूस आहात. बाबासाहेबांनी आपल्या या देशाला या संविधान दिलं, ज्याच्यामध्ये तुम्हाला स्वाभिमान दिला, स्वातंत्र्य दिलं, समता दिलं, न्याय दिलं, बंधुत्व दिलं. ते टिकलं तर तुम्ही टिकणार आहात. आणि त्यामुळं संविधान वाचवणं आणि संविधान वाचवायचं असेल तर संविधानाला मानणारे लोक त्या पार्लमेंटमध्ये जायला पाहिजे. आणि यासाठी आपण सर्वांनी खऱ्या अर्थानं हे आता माझी आणि माझी किंवा या कार्यकर्त्याची लढाई नाही, त्या प्रत्येक इथं असणाऱ्या प्रत्येक भारतातल्या माणसाची लढाई आहे. उद्या तुमच्या पुढच्या पिढीला खऱ्या अर्थानं जर सूर्य पाहायचा असेल तर त्याने आजपासून कामाला लागा. एवढंच सांगण्यासाठी मी इथे आलो. अनेक विषयावरती बोलण्यासारखं आहे, परंतु ते आमच्या भीम टेकडीला पुढे एक सभा होणार आहे, तिथे आपण अवश्य बोलूया. आज या इथं पॅन्थर आर्मीने इथं मला बोलवलं, हा कार्यक्रम इथे घेतला, त्याबद्दल त्यांचे डॉक्टर चेतनभाई इंगळे आणि त्यांचे सर्व सहकारी यांना मी मनापासून धन्यवाद देतो की आंबेडकरी समाजातला आज हा तरुण वर्ग आज कुठेतरी विचार करू लागलेला आहे आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचा विचार आज या देशामध्ये टिकवण्यासाठी पुढे येत आहे. ही एक अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. मी त्या सर्व कार्यकर्त्यांना आणि या इथं आलेल्या सर्व लोकांना मनापासून धन्यवाद. जय भीम.